नंदुरबार जिल्ह्याचे SP साहेब श्रवण दत्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची मीटिंग झाली. आज या मीटिंगचं माध्यम खूप मोठा होता, कारण की नंदुरबार जिल्ह्यात व महाराष्ट्रात व भारतात ज्या काही घटना होते सोशल मीडियाच्या माध्यमाने, दोन गटामध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणून कुठेतरी ज्या काही पोस्ट व्हायरल केल्या जातात, जसं फेसबुक झालं, इन्स्टा झालं, ट्विटर झालं किंवा व्हॉट्सअप झालं, या सोशल मीडियावरती जे कोणी अशा पोस्ट व्हायरल करत असेल तर त्या लोकांनी त्यांना सूचना देऊन ती पोस्ट डिलीट करायला पाहिजे व त्या ग्रुपमधून त्यांना रिमूव्ह करायला पाहिजे. कारण आज हा नंदुरबार शहर व नंदुरबार नगरी व नंदुरबार नागरिक म्हणून एक आमचं दायित्व आहे का बाबा आज आपण आपल्या एज्युकेशनचा, फ्युचरचा विचार करायला पाहिजे, आपल्या आईवडिलांचा विचार करायला पाहिजे. पोलीस नेहमी तत्पर असतात, पोलीस नेहमी प्रत्येक गोष्टीला सपोर्टिंग असतात, पण आज आपलं फ्युचर कधी एकदा पोलीस स्टेशनला आपलं नाव नोंदलं गेलं किंवा आपण एका लेवलला पोलीस स्टेशन, पोलिसांच्या नजरेस आलो तर आपलं भविष्य खराब होऊ शकतं. आपलं भविष्य खराब न होता कुठेतरी आईवडिलांनी देखील आपला मुलगा, आपली मुलगी काय करत आहे याचा विचार आईवडिलांनी करायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व शांतता कमिटीचे सदस्य म्हणून, या नंदुरबार जिल्ह्याचे नागरिक म्हणून, एक आदिवासी लीडर म्हणून आणि एक पोलीस पाटील म्हणून इथं ज्या महिला आल्या आहोत, आम्ही एकच विनंती करणार आहोत का आपण सोशल मीडियावर जे काही दोन गटातले पोस्ट जे काही व्हायरल केले जात असेल, आता सण येत आहे, गुढीपाडवा झाला, रमजान ईद झाली, तर शांत रीतीने हे सण साजरे व्हायला पाहिजे आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपण एक सर्व धर्म समभाव म्हणून एकत्र राहणं गरजेचं आहे. म्हणून सर्वांना विनंती करत आहे का पोस्ट व्हायरल करणाऱ्यांनी पण लक्ष असू द्यावं आणि जे ग्रुपला असतील, इन्स्टाला असतील, फेसबुकला असतील, त्यांनी देखील अशा पोस्ट व्हायरल करू नये, त्यांना कमेंट्स करू नये आणि जे काहीतरी आपल्या समाजात तेढ निर्माण होईल याची दक्षता घ्यावी. नमस्ते, जय हिंद, जय भारत.